अगं गाडी मोडतात, साईडला व्हा. हा, मस्त की चुरात आहे. भाकर कशी गोल असते तसं गोल झालं पाहिजे. हा. बघा इकडं. जाऊबाईचा परिणाम बघा, बघा इकडे बघा. हा हा बस. ते शेण घ्या, पाणी शेण साईडला ठेवून द्या, ते पाणी घ्या कळशीतलं. करा अजून मोठं ताई तुम्ही. नाही, नाही, तुमचं बरोबर आहे. गाडी साईडला घ्या.
तोंड पण आलं त्याच्या चारवताना कशी होती?
माझ्या अंगावर टाका. वा, माझ्याच अंगावर टाकलं. ती ताटं आहेत ना, ताटं इकडे ठेवा सगळ्यांनी, म्हणजे मला जसं लागेल मी तसं घेईन.
ड्युटे
ड्युटे नाही म्हणायचं त्यांनी.
म्हणून विचारत होते का तेल घातलं.
बाई, लंगर.
मी माझ्या जागरण गोंधळ झोपायला गेलो.
मोठ्या होय, मोठ्या दादाचं लंगर इकडे.
एक गुलाबी नॅपकिन माझ्याकडे कविताने दिलेला. धर. माझ्याकडे दिलता कविताने एक. अरे पण तो तिथेच असेल मला वाटतं. नाहीये माझ्याकडे आता तो. नाहीये. आई कपडे बदलताना कसं काय? पण नाहीये.
माझ्या मलाच पाहिजे नाही, मी ठेवलाय की ती बाजायला लागली, तुम्ही गेला गुलाब.
ते ताटं थोडं मागं घ्या. मला असं काढायचं.
जरा हलकं वाटतं.
ते दगड घ्यायचे पाच पाच, ते द्या ड्युट्याकडे द्या. दादा ते ता- ते दुसरं दादा नाही नाही ड्युटी दे. आणि हे पाच पाच दगड धुवून घ्यायचे.
इकडे द्यायचं, इकडं तेल तेल दुसऱ्याकडे द्या. दर करा.
हा, दोघांच्या दोघांच्या मेवण्यांना बोला.
दुसरा कोणतरी बोलवायचा चुलत.
सकाळी त्याला लाईन पाठवलाय.
मोकलवालीला कधी जायचं मग आपण कुठे? मोकलवालीचे.
गाव देवाचा तुझ्याकडे एक extra.
गावदेवाला मध्ये ठेवून द्या दोघांचं.
म्हणजे घरी का जायचं की आता कार्यक्रम?
आई अंबाबाई, काळूबाई, जानाई, तुकाई, गावची देवी, गोंधळालाई, चूक भूल माफ कर.
काळूबाई, जानाई, तुकाई, गावची देवी, गोंधळाला ये, चूक भूल माफ कर, मल्हार म्हाळसा कांता, कडेपठारचा राजा, धावडी लिमगावचा राजा, आदी मैराळ खंडेराया, जेजुरीचे खंडोबा, पालपिंबरचे खंडोबा, नळदुर्गाचे खंडोबा, जागरणाला या, चूक भूल माफ करा.
मल्हार म्हाळसा कांता, कडेपठारचा राजा, धावडी लिमगावचा राजा, आदी मराळ खंडेराया, जेजुरीचा खंडोबा, पालपिंबरचे खंडोबा, नळदुर्गचे खंडोबा, जागरणाला या, चूक बोल माफ करा.
तुमच्या हातात काही दक्षिणा घ्या, कोटंब्यात सोडा नाही करा. एक रुपया घेतला तरी चालेल.
हे सुट्ट्या आहेत का?
काही पण काही पण दे त्यांच्या
काय आहे तर?
काय करायची तुझ्या पण का असंच अजून एक.
दोघांच्या हातात घ्या. काही असा धरायचं, ओंजळ करायची.
हा.
हम्म म्हणा मल्हार म्हाळसा कांता, कडेपठारचा राजा, धावडी लिमगावचा राजा, जेजुरीचे खंडोबा, पालपिंबरचे खंडोबा, जसा आम्ही तुमचा कोटंबा भरतोय
मल्हार म्हाळसा कांता, कडेपठारचा राजा, दावडी लिमगावचा राजा, जेजुरीचा खंडोबा, पालपिंबरचा खंडोबा, तसे आम्ही तुमचं कुटुंब भरतोय तसा सदैव आमच्या घरचा भरू दे.
तसा सदैव आमच्या घरचा भरू दे. त्यामुळे सोडून द्या कोटंब्यात. नमस्कार करा. एक तांब्या घ्यायचा, पाणी फिरवायचं नैवेद्याला आणि एक घास मोडायचा, परत तिथंच ठेवायचा. ताई हाताला हात लावायचं, चिमटे घ्यायचे नाही. जगदंबे अंबा वैसा उदय नाथ साहेबाचं चांग भले, आई राजा उदे उदे सदा आनंदाचा कोड घे. परत दोन वेळेस पाणी फिरवायचं आणि नमस्कार करायचा. एवढा एवढा दगड बघा, नारळ फोडायला. आता तुम्ही उचला तरी चालेल ताई. नारळ फोडला की मग यांची पूजन, मग तळी दोघांची एकदम एकच तळी भरायची, कारण की एकच
हॅलो हॅलो
घेतला दगड घेतला, चला दगडावर.
देव आहे त्या बाहेरचे. हा हा बस कुलदेवीचं नाव घ्यायचं आणि फोडायचं.
हे पुढे वा.
जोरात नाव घे दादा, आम्हाला ऐकायला आलं पाहिजे.
पद्मावतीचं नाव घ्या.
कोण आहे रे?
तुळजाभवानी.
पद्मावती.
पद्मावती आहे, तुळजाभवानी, तुला
पद्मावती माते की जे आई राजा उदे उदे म्हणायचं.
पद्मावती मातेच्या नावानं
तुळजाभवानी कुठं आपल्याकडे पद्मावती.
आपली पद्मावती दोन्ही चालतात.
दगड फुटला पण तो नारळ फुटला नाही बघा, त्यामुळे म्हटलं तो दगड आणा.
आणलाय ना बाबांनी दुसरा. हे तर खंडोबाचं कसं पडतो?
आपण आपण जाऊ कुठं आपण.
आता परत पाणी होतं.
फोड फुट.
ताटात अगरबत्ती आहे.
हॅलो,
अगरबत्ती लाव ना
अगरबत्ती लावा दादा. हो काय ताटात आहे, हो काय ताटात राहिली
गावाला आहे मी.
त्या ताटात पण आहे का बघ.
ज- पूजा आहे भावाची, भावाचं लग्न
असेल लावा.
आदल्याच जरा पेटवा.
आहे ना त्याची. हा हा, उद्या
पिटू का दिवा?
हा पेटव तू, तू फोड तोपर्यंत.
येणार ना संध्याकाळी?
जरा ह्या पण पेटवा.
हा.
फुटल का? हा ठेव तिथंच, ठेवून दे तिथंच.
हम्म.
हा ठेव, घे हा नारळ घे इकडचा.
तिथं आहे का रेंज?
हम्म सदा आनंदाचा येळकोट
आली तर मला पण.
होय.
काय म्हणणार?
इथं येते.
सदा आनंदाचा
होय.
हा
येळकोट,
ओ धरा दादा. इथं आहे
जोरात म्हणा.
सदा आनंदाचा येळकोट.
रेंज.
हा ठेव तिथंच परत. ताट घे थोडस मागे, इकडे ठेवतो नारळ.
माझं ना हा ना त्याचा होय.
हम्म, अगरबत्ती फिरव आणि नैवेद्यामध्ये कोसून टाक.
काय माहिती आता.
जगदंबे आदिमशक्तम बाबाई सौ देव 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 सदानंदा सळकुडे पठार महाराज की जय. त्या हातात राहू द्या, यांच्या वेळेस द्या. आता उठ दोन मिनिटं, यांची पूजा झाली की मग परत तुला
टाक बरोबर.
नंतर
बसवायचं. या चला जोडी इकडे या.
माझी चिमणी कुठे?
हे ताट घ्या मध्ये.
चालली तर गाडी.
हा.
त्यांच्याकडे दे अख्खी.
येते का बसता येते ताई?
नाही, नंतर दे म्हणतात, नंतर दे म्हणतात.
हा. पहिले पाच बोटांनी ताई लक्षात, पाच बोट लावायची, कमी करायची नाही. पाच बोटांनी तर पहिले व्हायचे त्या टाकावरती, इकडं देवांवर, नंतर निवेदन, नंतर शेवटी लांगरावरती, नंतर कुंकू लाईनशीर लावले त्यामुळं लक्षात राहावं म्हणून. नंतर गुलाल, नंतर फक्त गुलाल घ्यायचा. आकाश नाथांचं चांगले म्हणायचं, ज्योती सौदागराचं चांगले म्हणायचं, गावच्या भैरवनाथाचं चांगले म्हणायचं. आलं लक्षात?
शेवटी सांगा.
हा. नंतर अक्षदा,
हात जोड ना, हात जोड.
नंतर सुट्ट फुल
काय व्हिडिओ काढून अवघड आहे.
मेमरीजसाठी,
सगळीकडे व्हायचं,
हम्म?
मेमरीज.
इकडं
एवढी सगळी घ्यायची शूटिंग.
दोघांनी व्हायचं, कमी करायचं नाही. पाच बोटांनी घ्या.
हा कोणाचा फोन आहे बाळा?
वा दोघांनी.
सूरज ताताच आहेत वाटतं त्यानेच दिलेला.
हे पहिलं हळद तर हळदच, मी कशी व्हायचं. हा, एक एक वस्तू प्रत्येक वाहत जायची.
संपायची तशी. नाही असेल भरपूर.
जगदंबे जगदंबे आदि माय शक्ती अंबाबाईचा उदे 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 सोदिन स्वयळा देवी तुझा मांडीला गोंधळ, पंचक प्राण जोडी नेत्रांसी विलाळ, आरंभला गोंधळ देवीने चंद्रभागेत सभा मंडप दिला देवीने तिन्ही ताळावर.
दादाचा आहे का? एकोणीस मिनिटं झालेत.
जगदंबे आदिमाशक्ती अंबाबाईचा उदे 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 उदे.
तिथनच टाक बाळा, तिथनच टाक.
जागेवर न व्हायला तरी चालेल, काय उठायची गरज नाही, आरामात जातं असं.
कविता, इथं पण टाक.
हा गुलाल फक्त तू तिकडे व्हायचा.
गुलाल गुलाल.
गावचं नाथांचं चांगले, भैरवनाथांचं चांगले, काळीनाथांचं चांगले, नवनाथांचं चांगले. आई राजा उदे उदे सदानंद आचळकुडगे मल्हार मल्हार वाचे पुढे बोल टाका मल्हार गोती चौऱ्याऐंशी यमाचे पाशी मार्तंड तीर्थ वाचे गडरे कशी.
ताई, दीदी आणि कार्तिक कुठे आहे? तोड फुलं, फुलं तोडून टाक.
एवढा मंत्र सांगतो तुम्ही ऐका. मल्हार मल्हार महाराज की जय. आई राजा उदे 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 सदानंदा चळकुडगे नाथ साहेबाचं चांगले अंबाबाईचा उदे उदे उदे.
इकडे पण कर. तिथं पण शेवटी.
तिसरं मस्तक.